देऊळघाट Z.P. आणि P.S. निवडणूक विशेष बातमी, बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांचा रिपोर्ट. जो जनता के हित की बात करेगा वही देऊळघाट जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर राज करेल. होय, देऊळगाव मतदारसंघात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. आगामी निवडणुका लक्षात घेता अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधल्याचं चित्र देऊळगाव परिसरात दिसून येते. मात्र जनतेचं म्हणणं असं आहे की मागील अनेक वर्षापासून या मतदारसंघात खोट्या आश्वासनांचा पाऊस पडत आला, पण प्रत्यक्षात विकासाचं वाळवंटच राहिलंय. कचरा व्यवस्थापन, नालेसफाई, घरकुल योजना, शैक्षणिक सुविधा, शौचालय निधी, ग्राउंड, पाण्याची टाकी अशा अनेक मूलभूत सुविधांचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. त्यातच देऊळघाट गावचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पद्मावती धरणातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, जो आजही अपुरा आहे. गेल्या पाच वर्षांच्या कारकिर्दीत कोणत्याही पदाधिकाऱ्याने या मुद्द्याला शासन दरबारात गांभीर्यानं नेल्याचं दिसून आलेलं नाही. जनतेचा रोष आता उफाळून येत असून यावेळी मतदार खोट्या आश्वासनांना बळी न पडता नवा चेहरा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पाठवण्याच्या चर्चांना जोर वाढला आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाचं दृश्य, त्यानंतर जखमी फौजी आणि त्यांचा परिवार. सिल्लोड एक्सप्रेससाठी प्रतिनिधी सय्यद इरफान, बुलढाणा. देशासाठी सीमेवर लढणाऱ्या एका सैनिकाला आपल्या गावात मात्र न्यायासाठी लढावं लागतंय. बुलढाणा जिल्ह्यातील हिरडव येथील भारतीय सैन्यात कार्यरत असलेले फौजी सूरज राजू बांगर यांनी आपल्या कुटुंबावर झालेल्या हल्ल्याबाबत न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. फौजी सूरज बांगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की तेवीस ऑक्टोबर रोजी ते दिवाळीच्या सुट्टीसाठी गावात आले असता सुमारे चाळीस जणांनी त्यांच्या घरात घुसून त्यांच्यावर आणि कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात सर्वजण गंभीर जखमी झाले, तरीही लोणार पोलिसांनी आजपर्यंत योग्य ती कारवाई केलेली नाही असा आरोप त्यांनी केलाय. हल्लेखोरांवर तात्काळ कार्यवाही न झाल्यास येत्या आठ दिवसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपूर्ण परिवारासह आत्मदहन करणार असल्याचा गंभीर इशाराही त्यांनी निवेदनात दिलाय. देशासाठी सेवा देणाऱ्या सैनिकाला स्वतःच्या सुरक्षेसाठी प्रशासनाकडे विनंती करावी लागते, हे दुर्दैवी आहे.
जैन सर, मी शिपाई अ, बांगर सूरज, मी दार्जिलिंगमध्ये कार्यरत आहे. अ, मी तेवीस तारखेला सुट्टीवर घरी आलो. चोवीस तारखेला माझ्या घरावर हमला झालेला आहे आणि एक ते चाळीस जणांना माझ्या घरावर हमला, घरात घुसून मला मारलेला आहे. आणि आज मी कलेक्टर ऑफिसला आलेलो, तर कलेक्टर साहेबांनी लोणार पोलीस स्टेशन पी आयला कॉल केला. त्यांनी सांगितलं की हे कुटुंब म्हणजे आप आपसातला मामला आहे, की त्याचं कुटुंब मोठं की आमचं कुटुंब मोठं, असं भांडण सांगितलेलं आहे पी आय साहेबांना. आणि त्याने काही कारवाई केली नाही अजून त्याच्यावर. आणि आज आमच्या सगळ्याला आज बुलढाणा ऑफिसला बोलवलं आहे.
न्याय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आज मी उद्या ड्युटीवर जाणार नाही. नाहीतर अ, मी मतलब अ, फौजमध्ये हा भरोसाच सोडून देईन की इंडियन आर्मी ही याची इज्जतच नाही. नाहीतर अ, मी नाहीतर म- मंत्रीशी मतलब अ, पुढं गृह मंत्रालयामध्ये जाऊन माझा न्याय मिळेल याची मी स- अ, दखल घेतो आणि मला न्याय मिळेल याची मी हे करतो. जय हिंद सर.
भांडणाचं नेमकं कारण काय आहे?
भांडणाचं नेमकं कारण सर हेच आहे की चोवीस तारखेला मी सकाळी आंघोळ पांघोळ करून बाहेर आलो होतो. ते माझ्या आजीला एक संतोष बाजळ म्हणून अ, व्यक्ती तो शिवाय देऊ लागला की अ, शिवाय देऊ लागला. फक्त मी विचारायला गेलो की बाबा झालं काय, काय झालं, नेमकं कारण काय आहे की अ, तो स फक्त इतकं विचारलं आणि त्यांनी मला सरळ पूर्णच्या पूर्ण येऊन एकदमच माझ्या अंगावर हल्ला केला. मग मा हां, सात आठ जण आहे, आई बी आहे तिकडं.
तुम्ही किती लोक जखमी झालेले आहेत?